Hello, good evening. आम्ही आज भेटलोय, अ, जे आम्ही Event करतो, streetplay करतो, एक नवीन streetplay आहे स्वच्छतावर, त्याच्या रिहर्सलला भेटलोय. अ, दादरच्या ह्या पार्कात आम्ही रिहर्सल करतो. आता तुम्ही विचार कराल की आम्ही दोघंच कसं काय, आ, आहेत चौघं पाच जण, पण त्या पाचव्यामधला एक जो पाचवा माणूस आहे ना, तो आता गावावरून निघाला आहे, म्हणजे त्याला पोचायला रात्र होणार, तो आज काही येणार नाही. दुसरे दोघं जण आहेत, त्यांची वेळ ॲक्च्युली आमची पाचची होती, पण आम्ही दोघं लवकर आलो थोडंसं अर्धा तास, म्हणून आम्ही दोघं आधी भेटलोय. बाकीचे सगळे येतीलच, तुम्हाला मध्ये मध्ये practice दाखवेल. आणि आजचा हा vlog जो आहे तो रिहर्सलचा vlog आहे, याचा शोसुद्धा आहे. याचा शो ज्यावेळेस असेल त्यावेळेस तो पण आम्ही शूट करू आणि तो तुम्हाला आम्ही दाखवू या व्लॉगद्वारे. तोपर्यंत आम्ही practice करतो आणि मध्ये मध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. बघत राहा आपण कंटिन्यू व्हिडिओ, practice पण बघायला मिळेल, काही नवीन नवीन गोष्टी पण तुम्हाला बघायला मिळतील, आम्हालाही काही गोष्टी शिकायला मिळतील, त्या तुम्हालाही त्या शिकलेल्या गोष्टी बघायला मिळतील. चला.
Hello, hello everyone. My name is <laughs> कुछ कुछ होता है. I am coming from Japan.
Oh
I am I am a researcher.
Researcher, oh
Yes, मैं पोल्यूशन कंट्रोल पे रिसर्च कर रहा हूँ.
ये पोल्यूशन कंट्रोल पे रिसर्च कर रहे हैं. ओके,
सारे पोल्यूशन कंट्रोल पे, जैसे एयर पोल्यूशन, नॉइज पोल्यूशन, सब पे.
अच्छा, सब पे, अच्छा,
और मैं इंडिया में इसलिए आया हूँ कि देख सकूँ कि इंडिया के लोगों को पोल्यूशन के बारे में कितनी जानकारी है.
ओके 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 ओके. तो अभी आप इंडिया में इसलिए आए, मुंबई में आए.
Yes yes
okay, तो आपको कौन गाइड करेगा?
yes yes you my friend, your name, yo nice name Sanjay.
अरे नहीं, मैं Sanjay. Thank you, thank you.
Sanjay, इसलिए पहले हम जाए.
इनको भी आदत लग गई इंडिया की.
<laughs> यस, ये इंडिया के लोग बहुत अच्छे हैं.
हाँ, चलो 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 चलो. ॲक्च्युली आम्ही practice करतोय अं, म्हणून आम्ही थोडंसं तुम्हाला दाखवलं.
Yes yes yeah <laughs>
आणि practice करता करता मग दुसरे दोघं जण येत आहेत, तर ते दोघं याच्या आधी आम्ही आमची practice करतो. ते दोघं आल्यानंतर आम्ही चौघांची practice करणार, पाचव्याची आम्ही पेंडिंग ठेवणार, आम्ही आमची पाचव्याची पण करणार आणि त्याला नंतर सांगणार. पण तुम्हाला मध्ये दिसावं की आम्ही काहीतरी हिंदी नाटक आहे, हे Hindi पोल्युशनवर नाटक आहे.
yes yes yeah yeah
तर आम्ही हे आता practice करतोय आणि तुम्हाला रिडिंग करतोय बसल्या बसल्या, नंतर आम्ही practice करणार आणि मग तुम्हाला शो सुद्धा आम्ही नंतर त्याचा वेगळा vlog दाखवणार.
yes yes
तर आम्ही कंटिन्यू चालू ठेवतो. तुम्ही हा video keep in touch, touch एंडचं touch दाबू नका, टचमध्ये राहा, I touch राहू द्या.
keep in touch, keep in touch,
तर आमच्या आता प्रॅक्टिसमध्ये आता एक आर्टिस्ट आलेला आहे, अजून एक आर्टिस्ट राहिलेली आहे, नाही राहिलेला आहे.
राहिलेला आहे.
तर आता तो आर्टिस्ट आल्यानंतर आम्ही मग तुम्हाला फायनल practice दाखवू. पण तत्पूर्वी आम्ही आमची practice दोघांची केलेली आहे, चालूच आहे आमची practice. आता आम्ही मग तिघांची practice करणार आणि त्यानंतर मग आम्ही फायनल जी practice होईल ती दाखवू शकतो की नाही माहीत नाही, पण तुम्हाला <laughs> आम्ही शो मात्र नक्की दाखवणार, तोही शूट करणार आम्ही. चला बाय बाय. म्हणजे बाय बाय नाही, बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
Keep in touch, keep in touch.
Keep in keep in eye touch, keep in eye touch.
<laughs>
<laughs>
तुला सांगतो ना पुढे, थांब ना.
हाँ
तर पुढे काय आहे?
कचरा ज्यादा होता है तो हम लोग जला देते हैं. नो नो नहीं जलाने का. ते तुझं वाक्य, एक्सक्यूज मी, ये आप क्या कर रहे हो, ह्याच आहे
हाँ,
म्हणजे म्हणजे
डायरेक्ट.
क्यों नहीं जलाने का?
समजा आता तू गेली कचरा टाकून,
मी गेले त्याच्यानंतर तेच आहे की अं, ह्याचा हा लगेच येतो, दोनों आगे बढ़ते, तुम दोनों आगे बढ़ते हो और फिर तो हा तोंड बिंड धुतोय.
हम्म.
हा तोंड बिंड धुतोय,
परत
येस येस हा ना, मी गेल्यानंतर माझी एकदा झाली हो, माझी
लगेच येणार का लगेच तो?
परत परत तोंड द्यायचं.
एकदा तुम्ही लोक पुढे जाताय. सांगतोय आपण संभाषण चालू आहे आता.
हा, ओके ओके.
हा बघ, तो ही गेली ना की तुला आपला डायलॉग नाही, मग डायरेक्ट हा दिसतोय आपल्याला.
हा हा
तुम्ही दोघं पुढे जाताय, मी गेली, चलो आगे चलो.
आपण काय करू पहिले, आगे चलो म्हणून.
हा म्हणजे ते बोलतो की ज्यादा कचरा होता है ना तो हम लोग जला देते.
हा, तर आमची practice चालू आहे. हा आम्ही चार मेंबर भेटलेला आहे, पाचवा येणार नाहीये.
कचरा कचरा जलाना बहुत खतरनाक होता है.
तर आता काय माहिती का की अं, हा उशीर आल्यामुळे आम्ही स- हा संध्याकाळी आला.
कचरे के वजह से एयर पॉल्यूशन होता है.
अरे थांब ना, बोलतो ना मी. आता हा उशीर आल्यामुळे आमची रिहर्सल संध्याकाळ झाली, आम्हाला रात्र झाली, म्हणजे संध्याकाळ ना, आता रात्रानंतर म्हणून.
रात्र झाली, रात्र.
तर तरी आम्ही थोडा वेळ करणार, मग थोडंसं खाणार आणि मग घरी निघणार. आणि तुम्हाला मी नक्कीच या ब्लॉगमधून practice पण दाखवतोच आहे, सोबत मी तुम्हाला शो पण दाखवेल अं, त्या दिवशी आमचा होणार त्या दिवशी. तर तोपर्यंत आम्ही पुढे बघत राहा, बघत राहा आम्ही काय काय करतोय ते.
हा,
आता आम्ही practice करतोय, practice आम्ही तुम्हाला दाखवतो.
नाही रे, काहीतरी चुकतंय माझं इथे.
बरोबर आहे, बरोबर आहे, चुकत नाही. तुला वाटतं तसं.
Practice is going on.
Plastic के वजह से
घर के, हाँ, घर के नजदीकी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, घर के नजदीक ही गटर है. गटर में गटर में ही लोग कचरा फेंकते हैं. कचरे में प्लास्टिक होता है, प्लास्टिक की वजह से ब्लॉकेजेस होते हैं, फिर पानी वहाँ जम जाता है, पानी जम पानी जम जाता है, फिर उसमें मच्छर होते हैं और मच्छरों की वजह से
हाँ, शकुनी लग रहा.
ब्लॉकेज की जम जम जाता है बोलू सकते.
मलेरिया और ये होता सिंपल.
ब्लॉकेज नाही बोलले ते जम जम जाता है बोलू शकता ना.
अ, देखिए, अ, घर के पास ही गटर होता है.
जाम जाम.
जाम, हा तेच.
देखिए, घर के पास ही गटर होता है तो लोग वहां पे ही कचरा फेंक देते हैं. उस उस कचरे में होता है प्लास्टिक. प्लास्टिक की वजह से.
आम्हाला लागलाय भुका आणि आता आम्ही काहीतरी खायला चाललेलो आहे. आणि हे दादरचं ट्रॅफिक भरमसाठ प्लाझाच्या समोरच आहे आम्ही दादरच्या. तर आम्ही एक छोटंसं हॉटेल बघणार आहे जिथे आम्हाला जेवायला मिळेल किंवा नाश्त्याला मिळेल आणि त्याच्यानंतर आम्ही परत फायनल रिहर्सल करून घरी जाणार आहोत. तर बघत राहा पुढे पुढे काय होते. बटर नाही ना?
घी नहीं है, बटर है.
तर नमस्कार, आम्ही दादरच्या सरस्वती हॉटेलमध्ये आलेलो आहे.
सरस्वती रेस्टोरेंट.
रेस्टॉरंट आहे, खूप छान आहे. आम्हाला खूप अ, भुका लागल्या होत्या practice करून करून, आम्ही खायला आलोय आणि प्रत्येकाने एकच ऑर्डर दिली. सगळ्यांनी वेगवेगळी ऑर्डर द्यायची ना, तर सगळ्यांनी सेम ऑर्डर दिली, म्हैसूर मसाला डोसा. तर बघूया तो डोसा कसा आहे आणि तुम्हाला दाखवेल आणि नंतर सांगेल कसा आहे. आणि बाकी मग आम्ही शेवटची लास्ट practice करणार आणि मग घरी जाणार. मग तुम्हाला शो पण दाखवेल. कीप इन हा I touch. आम्ही आम्ही ऑर्डर दिली मसाला डोसा. तर या सरस्वती हॉटेलमध्ये दादरच्या अं, शिवाजी मंदिर समोर म्हैसूर मसाला डोसाची ऑर्डर दिली. आणि हा डोसा कसा आहे बघा, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आणि हे काहीच नाही, फक्त गाजर आणि बीट लावलेलं आहे आणि त्याला थोडी बटाट्याची मसाला डोस्याची भाजी लावली आहे. आणि हा ह्यांचा म्हैसूर मसाला डोसा. त्यापेक्षा गाड्यावर साठ रुपयाची म्हैसूर मसाला डोसा काय अप्रतिम मिळतो. कृपया आमची विनंती आहे, म्हैसूर मसाला डोसाला या हॉटेलमध्ये तरी खाऊ नका. सरस्वती हॉटेलमध्ये म्हैसूर मसाला डोसाची ऑर्डर कधी देऊ नका.
ह्याला नाही बोलली तू प्रवीण कार्डला.
प्लाझाच्या समोरच हे जे स्कल्पचर बनवले हे खूप छान बनवले, बैलजोडी.
ए गाडी बघा.
तर फायनली आमची रिहर्सल झालेली आहे आणि आम्ही आता निघालोय घरी.
हॅलो.
आठ वाजलेले आहेत. आम्ही ह्या दिव्याच्या उजेडात आम्ही बोलतोय आणि मागे पाऊस चालू आहे.
उजेडामध्ये.
पाऊस आल्यामुळे आम्ही पण संपवलं, पण झालं व्यवस्थित. आता फक्त डायरेक्ट शो करणार आम्ही आणि शो झाल्यानंतर मग आम्ही तुम्हाला त्याचा पण एक vlog देणार.
धन्यवाद.
तोपर्यंत तुम्ही आज हा vlog बघा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जमल्यास शेअर करा. बाय बाय. अशा आम्ही प्रॅक् हां कमेंट्स पण करा
कमेंट्स पण करा.
Yes, and keep in touch.
आणि keep in touch, I touch आणि पोट टच, सगळं टच.
Keep in
आणि वेगवेगळे व्हिडिओ बघा. आम्ही वेगवेगळी कामं जी करतो सगळं ते ह्या व्हिडिओतून, या ब्लॉग्समधून टाकणार आहोत. तुमच्याकडेही काही जर असे Event असतील किंवा काही जर अशा अवेअरनेस संदर्भात असेल किंवा काही असेल तर आम्हाला नक्की सांगा. आम्ही नक्कीच आमचा ग्रुप हा करेल. तोपर्यंत चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Tata, see you.